तर मी 2 दिवसापूर्वी एक व्लॉग बनवला होता आणि त्याच्यामध्ये ना मी निगेटिव्ह मला एक कमेंट आली होती. त्याचं प्रतिउत्तर ज्या व्यक्तीने मला केली होती ना कमेंट, त्याला उत्तर देण्यासाठी मी तो नॉर्मल एक व्लॉग बनवला होता. तर आता तर आहे ना त्या व्लॉगवर निर्लज्जपणाची हद्द झाली आहे. तर हे रिप्लाय रिप्लाय खेळण्यासाठी ना माझ्याकडे अजिबात वेळ नाहीये. म्हणून मग मला असं वाटलं की स्पेशल ज्या व्यक्तीने आता ही नाही का कालपासून जी रिप्लाय रिप्लायचा खेळ चालू आहे आणि प्रश्न उत्तरांचा खेळ चालू आहे, तर ते रिप्लाय रिप्लाय करण्यापेक्षा ना स्पेशल बाई तुझ्यासाठीच मी हा व्लॉग बनवतीये. तर तुझ्या कमेंट पण दाखवते मी तुला काय काय तू केलेल्या आहेत त्या. आणि स्टॉप कर. तर मला ना अतिशय सांगायला हसायला सुद्धा येते आणि तिचीच लाज वाटतेय मला की मी तिला बिनपगारी माझ्याकडे कामाला ठेवली आहे, म्हणून तिला माझं एवढं पडलेलं आहे सगळं. तर तिचा पहिला मेसेज होता मला की क्वालिटीचे तुझे व्लॉग नसतात, काय तू काय वेड्यासारखा व्लॉग बनवलाय, तुझी सासू तुला काही बोलत नाही का, सासूला घरात मदत कर, ती घरात काम करते आणि तू बाहेर मज्जा मारायला जातेस, फिरायला पाहिजे तुला, घरात लक्ष नसतं भटकी बाई, आधीच तुझे व्लॉग क्वालिटीचे नसतात.
तर कधी कधी ना असं होतं ना की काही गोष्टींमुळे ना आपल्याला असं वाटतं की लगेच जाऊया की लगेच कारण आपलं चांगलं चांगलं असेल ना तर आपोआप लोक असतात ना त्या थोड्या पैशामध्ये ते उठायला लागतं. तर आता सध्या ना रिसॉर्टचा सीझन सुरू आहे.
तर मी तिला साधा सरळ एक रिप्लाय दिला, क्वालिटीचे नसतात तर तू बघू नकोस आणि तुझा फालतू वेळ वाया घालवू नको.
म्हणजे.
आता जर ह्यात काही चुकीचं असेल तर तुम्ही मला सांगा. त्याच्यानंतर तिचा परत मेसेज आला आणि इतके घाणेरडे मेसेज आले की इतकी निर्लज्ज बाई असेल ना की मी तुम्हाला सगळेच तिच्या कमेंट्स आहेत ना आज मी वाचून दाखवते. आणि जे जे माझे सबस्क्रायबर आहेत, ज्यांना माझे व्लॉग आवडतात, तर त्यांनी मला रिप्लाय करा की हे चुकीचं आहे की बरोबर आहे. आणि तिच्यासाठी पण त्या व्लॉगला कमेंट करा की ती बरोबर बोलतीये की चुकीचं बोलतीये. आणि दुसरी गोष्ट अशी की म्हणजे कितपर्यंत जावं माणसाने, बोलण्याच्या पद्धतीपर्यंत कितपर्यंत जावं. मी माझं सरळ बनवलं होतं ना आणि इतक्या खालच्या थराला जाऊन बोलतीये की खूपच जास्त. आता दुसरी कमेंट मी सांगते तुम्हाला. एक माझी सबस्क्रायबर आहे आणि माझ्या घरातली आहे, तिने माझ्यासाठी रिप्लाय दिला तिला की काय गं तू येतेस का घरातली कामं करायला वगैरे, ते तिने रिप्लाय केला. तर तिने तिला पण रिप्लाय केला, काय गं तू येतेस का तिच्या घरातली कामं करायला, आली मोठी मला शहाणपण शिकवायला.
तर ना आपलं चांगलं चाललं तेव्हा ते काम लोक आपलं म्हणजे पैसा जास्त लगेच झुंबडायला लागतो.
कोण ही अस्मिता जाधव. पायवर करून बसलेली असते ही सोनाली, नाहीतर गेलेली असते माहेरी, 24 तास तर माहेरीच असते. आता ह्या कमेंटला उत्तर काय द्यायला हवं? माझ्या माहेरी मी जाईल नाही तर नाही जाणार, तुला काय करायचं ह्या गोष्टींशी?
आता सध्या ना रिसॉर्टचा सीझन चालू आहे, इकडे.
ठीक आहे, ती पण जाऊ दे कमेंट. त्याच्यानंतर आलेली आहे, लई तू नवऱ्याची सोनपरी, तू नवऱ्याला काय खायला घातलंय ग, एवढा वेडा झालाय तुझ्या मागे.
तर तिथे म्हणजे आम्ही सध्या जातो. आम्ही म्हणजे 5-6 महिन्यापूर्वी म्हणजे रिसॉर्टचं व्लॉग होता.
आता ह्या कमेंटमध्ये नवऱ्यावर आली, आधी सासूवर होती, आता नवऱ्यावर आली आहे. तर ह्याचं उत्तर आहे ना माझा नवरा देईल.
अस्मिता जाधव, माझा तर काही संबंधच नव्हता या ब्लॉगमध्ये, पण तू मला मध्ये घ्यायला नव्हतं पाहिजे होतं. आणि तू, मी काय चांगला माणूस नाही आहे, मी रावण आहे रावण. पण तुझा नवरा चांगला असेल, तू दलिंद्र त्याला कशी काय भेटलीस? मला तर वाटतं तू बाजूवाल्याची पैदाइश आहे. कारण जर तू बापाची असतीस ना तर फेक अकाउंट खोलण्याच्या कमेंट नसतं केलं. ते पण कालच्या काल अकाउंट खोललं कमेंटसाठी, फक्त फक्त कमेंटसाठी खोललं.
फक्त कमेंटसाठी, फक्त. ते हा.
तर तुला मी ओपन चॅलेंज करतो. तुला माहीत जर तू आमच्या ओळखीतली असेल ना, तुला ओपन चॅलेंज करतो मी.
हा. ओळखीतलीच असेल ती, एवढं सगळं बोलते तर ओळखीतलीच असेल.
तुझ्यात जर हिंमत आहे ना तर समोरासमोर ये, मग तुला दाखवतो कशी तुला बैल लावतो.
आणि अजून पण तिने मला रिप्लाय केलेला आहे परत. लय तू ते झालं ना, तू कोण आहेस ते माहित नाही. हा मी तिला रिप्लाय केला होता. हा पण तिला मी रिप्लाय केला होता. त्याच्यानंतर तिने मला एक रिप्लाय केला, ते तर बघून मला एवढं हसायला आलं ना, ती हे धंदे करत असेल, ती ह्या लायकीची असेल ना, म्हणून ते हे धंदे करते. मला बोलते, कोणत्या भक्ताकडे जातेस ग? हा, बाहेर जेवायला जातेस, व्हिडिओ बनवतेस, सासूला नावं ठेवतेस.
मग तुला का कळ लागलं एवढी?
ऐका ना, ती गप्प आहे म्हणून.
तुझ्या बुडाला एवढे कळ लागले?
ऐक ना, ऐका ना, ऐका ना. कोणत्या भक्ताकडे जातेस, बाहेर जेवायला जातेस, व्हिडिओ बनवतेस, नावं ठेवतेस सासूला, ती गप्प आहे म्हणून बाहेर फिरतेस, लाज वाटली पाहिजे तुला. आता
लाज आम्हाला नाही, माझ्या कष्टाचे पैसे आहेत. सकाळी लवकर उठून जातो, मला बरं नसताना पण. तुझ्या बापाचं तुझ्या नवऱ्याचं काही कमी झालं ना पाहिजे. तुला ओपन चॅलेंज केलं मी, तू ये समोर ये, तुला 100% बैल लावतो बरोबर, नांगर सकट लावतो. हिंमत, हां हिंमत, तुला हिंमत.
तुझ्यात हिंमत असती ना, हे बघ, माझ्यात हिंमत होती ना म्हणून मी तुझ्यासाठी हा स्पेशल, तुझ्यासाठी ह्या कमेंट तू केल्यात ना, तुझ्यासाठी खास व्लॉग बनवलाय.
कारण तुला जर ओळखत असशील ना तू.
तो व्लॉग मी त्या व्यक्तीसाठी केलेला, तुला खूप मिरच्या लागल्या म्हणून मी हा खास तुझ्यासाठी व्लॉग बनवलेला आहे. का तर तुला खूप मिरच्या लागल्यात ना आणि तुला खूप खूप टेन्शन झाले, तुला खूप सगळ्यांची आमची कळ लागली आहे ना, म्हणून खास खास तुझ्यासाठी हा व्लॉग बनवला. आता ह्याच्यावर तू भरमसाठ तुझ्या काय काय तुला बोलायचं आणि ह्याच्यावर तू कमेंट दे. हा खास तुझ्यासाठी व्लॉग बनवला.
पण ओपन चॅलेंज केलाय, ओपन चॅलेंज ऍक्सेप्ट कर.
हा ओपन चॅलेंज. आणि तू तू माझ्या आजूबाजूच आणि ना तू माझ्या आणि तू आणि ना तू माझ्या
तुला ओपन चॅलेंज केलाय ना तर तू ऍक्सेप्ट कर आणि सांग का मी आहे. मग कसा घरात घुसतो आणि मग कसं बैल लागतील ते समजेल तुला. आणि तुला जर मला तू ओळखतेस ना तर मला स्वभाव कसा माहित आहे.
तू
मी माझ्या रावण आहे रावण.
ती तुमच्याबद्दल बोलते तर ती तुम्हाला ओळखतच असेल ना.
हा, कारण तिला माहित आहे मी रावण कसा आहे. मग लक्षात ठेव, मग ना तुझा बाप तुला वाचवू शकत नाही आणि ना तुझा नवरा.
हा, बोला, तुम्ही पण बोलू शकता.
हा.
आणि दुसरी गोष्ट अशी की म्हणजे ही धंदे करत असेल, हे असले भक्ताकडे जाणं, ही लायकी असेल तिची, खालच्या थराची लायकी, भक्ताकडे वगैरे जाणं. तू असल्या बोलायच्या गोष्टी करतेस. आणि माझ्या नवऱ्याला मी सोनपरी वाटले ना म्हणून त्याने माझ्याशी लग्न केलं.
बरं, भक्ताकडे जायची गरज नाही, मी अख्खा भगत आहे, समजलं ना? तुला यायचं असेल तर ये, तुला भगत लावतो बरोबर.
कशाला मी जाते तिथे, घेऊन जाऊ ना आपण तिला.
हा ये बाय, तुला काही काम धंदा नाही.
ती ती तुम्ही बोला असा जालिम भगत आहे मस्त.
जालिम आहे जालिम. जालिम म्हणजे कुठंच नाही.
तुझा नवरा जर तुझ्यावर जीव नसेल लावत ना.
जालिम भगत आहे. प्रमोद प्रमोद वाघमारे नावाचा टायगर.
किलर आहे.
झाले मी डायरेक्ट.
ऐक ना, तुझा नवरा जर तुला जीव नसेल लावत
असा खेळ करायला मला समजेल.
ते दादा, मी काय बोलतो, तुम्ही दोघं झाले, आता तिसरा मी येईल वाटतं तिसऱ्या कमेंटला.
ना, तर आपण ते पण करू. <chuckles> तुझा ऐक ना, त्या तिचा नवरा तिला जर त्रास देत असेल ना.
नाही, तिसरी कमेंट असेल माझ्या नावाची काहीतरी.
तर मग तुझ्या गुडघ्याला लागलेला अंदाज जे आहे ना, ते मी विझवू शकतो नक्कीच.
हा. <chuckles> त्यात
तुझी परमिशन आहे ना?
बापा
बिनधास्त.
हम्म.
आणि तिला एवढं तुमची हे लागते ना, तर मग
हम्म. माझी एवढी काळजी आहे तुला? बापरे, चांगलं बोलतेस तू. ओपन चॅलेंज केला, ऍक्सेप्ट कर आणि कमेंट नको करू.
अरे, नवरा करते का?
ऐक ना
नवरा करते का विचार तिला.
हा, तू नवरा करते का माझ्या नवऱ्याला?
अस्मिता जाधव, अशी फालतू फालतू माणसांच्या कुठं नाही लागत.
एवढा भारी नवरा आहे माझा. ऑलरेडी मी त्याला सोनपरी भेटलेली आहे, अप्सरा भेटलेली आहे.
आहे बघ अस्मिता जाधव, तुला ओपन चॅलेंज केलेला आहे.
तर तू हा तू तर तू आत्ता 12 तासाच्या आत घरी येशील <chuckles> आणि फेस टू फेस बोलशील.
तू जर बाजूवाल्याची पैदाइश नसेल तर तू ऍक्सेप्ट करशील माझा चॅलेंज आहे, ऍक्सेप्ट करशील आणि ये माझ्या घरी. मी आता घरी चालू आहे, तू ये बिंदास, नवऱ्याला घेऊन ये, बापाला घेऊन ये. तुझ्या बापाची अवलाद नसशील तू तर तू मॅसेजवरच खेळशील आणि बापाची अवलाद असणार, बाजूवाल्याची नसणार तर तू येशील माझ्या घरी. ये. ओके ओके.
त्याच्यानंतर लास्ट कमेंट आली तिची की चांगला नवरा भेटलाय ना म्हणून मज्जा मारते. अरे मी चांगला नवरा मज्जा मारण्यासाठीच केलाय.
हा.
साहजिक आहे, ते सगळ्याच मुली चांगला नवरा कशासाठी करतात? आपल्या आयुष्याचं चांगलं होण्यासाठी. आणि माझा नवरा चांगलाच आहे, पण आहे ना, रोज तू त्याला बघून बघून जळतेच वाटतं, म्हणून तू अशी कमेंट केलेस. किती निर्लज्जपणाची हद्द ही. किती किती तिने मेसेज केले आणि मेसेज करायची होती तर ज्या कमेंटला मी प्रतिउत्तर दिलंय त्या रिलेटेड तू बोलायचं होतं.
ओपन चॅलेंज हा, नवऱ्याचं ओपन चॅलेंज, नवऱ्याचं ओपन चॅलेंज.
ती डायरेक्टली माझ्या घरात घुसली आहे आणि नवऱ्याचं माझ्या ओपन चॅलेंज ऍक्सेप्ट कर तू. म्हणजे ती डायरेक्ट घरातल्या गोष्टींमध्ये माझ्या घुसली. म्हणजे ती किती बारकाईने माझ्यावर लक्ष ठेवून असते बघा.
बिनपगारी.
बिनपगारी ठेवली आहे मी तिला खरंच. कारण तुम्हाला माहिती भाऊ, तिने माझ्या मला कमेंट करण्यासाठी काल खास फेस अकाउंट हे फेक अकाउंट ओपन केलंय
जाऊ दे ना, एक सबस्क्रायबर वाढला फुकटचा.
खास रिप्लाय देण्यासाठी, खास रिप्लाय देण्यासाठी.
सबस्क्रायबर नाही बाकी ती 100% माहिती आहे मला, मला 100%.
बरोबर बाबा. तुला बोलला ना दादा, ती आहे तिची.
तू बाजूवाल्याचीच पाहिजे असं वाटतं मला 100%. आणि तू एक काम कर, आता तू आता नवऱ्याच्या घरी असशील, जर लग्न झालं असेल तर मग एक काम
ती बापाची नाही.
पप्पाला फोन कर.
कर, आईला फोन कर तुझ्या. तुझ्या आईला नाही बोललो पाहिजे, पण आईची आणि वडिलांची काही चुकी नाही, पण तुला जाम चरबी आहे तुला, म्हणून तू घरी फोन कर आणि विचार. तू समजलं ना मला काय बोलायचं आहे?
हे आणि आता हे मी माझ्या बाकीच्या सबस्क्रायबर लोकांना सांगते की जर मला निगेटिव्ह कमेंट आल्या,
आणि जे आम्हाला लाईक करतात, फॉलो करतात ना, ते तुम्ही याच्यावरती आम्ही काय चुकीचं बोललो आणि तिला कमेंट करा नक्कीच.
उगाचच माझे इतके, जर माझे ब्लॉग क्वालिटीचे नसते ना, तर उगाचच माझे सबस्क्रायबर इतके झाले नसते. आणि इतके झालेत म्हणून हे तिला बघवत नाहीये. आणि दुसरी गोष्ट की ज्यांना आवडतात ते बघतात. तुला क्वालिटीचे नसताना पण तू बघतेस आणि परत वरून बोलतेस पण.
तुझ्यावर पण ब्लॉक करतोय मी,
आता बनवलंच ना तिच्यावर, तिच्यावरच बनवलंय, खास तिच्यासाठीच बनवलेलं आहे.
समजलं ना तू? अस्मिता जाधव, तुझ्यावर ब्लॉक करतोय.
हा, तर क्वालिटीचा, हा आता मला ह्याची क्वालिटी कशी आहे सांग आणि भरभरून ह्याला
क्वालिटी कशी सांगा आम्हाला पाठवून.
आणि आवडला असेल ना कमेंट मस्त करा एकदम.
कमेंट दे. आणि मग माझे जे सबस्क्रायबर असतील ना, ते पण तुला भरभरून छान पॉझिटिव्ह कमेंट्स देतील.
हा,
तर चल, तुझ्यासाठी इतकंच. ह्याच्यावर आता तुला काय रिप्लाय करायचा आहे ते दे, कारण मला वेळ नाही तुझ्या मागे reply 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 करायला, कारण मी बिझी आणि तू रिकाम टेकडी अशीच दुर्बीण लावून बसलेली आहेस माझ्यावर.
Good luck, good luck, good luck, good luck, good luck.
बस.
माझ्या वाईफ पुढे, माझ्या सोनाली पुढे तुझी ना लायकीच नाही. जेवढं ती नवीन नवीन शिकते ना, ती ग्रॅज्युएट झालेली आहे, कळलं? आणि ती अजून पण पुढे MPSC UPSC करते. तुझी लायकी आहे तिच्या पुढे बोलायची? अरे, माझ्यासारखा नवरा भेटायला नशीब लागतात, कारण जो जो स्त्रीचा रिस्पेक्ट करतो ना, तो असं कधी बोलत नाही.
आणि एक गोष्ट ती बोलते,
तुला रिस्पेक्ट आहे? तू एक मुलगी आहेस ना, बाई आहेस ना, तुला अक्कल आहे बाईसोबत कसं बोलायचं ते? तुझी लायकी आहे तुझी?
आणि दुसरी गोष्ट अशी की मी माहेरी जाते, तू माझ्या मागे दुर्बीण लावून बसलेली असते का? मी माहेरी जाते, कुठे जाते, काय करते?
तिला माहेर नसेल तर.
तिला माहेर नसेल, बरोबर, तिला खरंच माहेर नसेल म्हणून ती एवढी माझ्या मागे लागली हात धुवून.
नाही तुमच्या माहेर.
म्हणून खास मला असं वाटलं,
माझा सासू, माझा सासरा, माझा मेवना, माझ्या मेवण्या.
अस्मिता, हा तुझ्यासाठी व्लॉग बनवला होता आणि मला माहिती आहे फेक आहे, माहिती आहे फेक आहे, पण आता मी तुझ्यासाठी हा खास व्लॉग बनवलेला आहे, बरोबर आहे.
अरे, ते फेक आहे ती मुलगी. तिला सांग, ओपन झालं असेल तर तू ऍक्सेप्ट करा बोलली.
पण आता जे जे माझे सबस्क्रायबर, माझे चांगले सबस्क्रायबर आहेत, जे माझ्याशी कनेक्ट झालेले आहेत, त्यांना मी सांगते तुम्हाला माझ्यासाठी काय पॉझिटिव्हली कमेंट करायच्या आहेत त्या तुम्ही करा, आणि ज्यांना निगेटिव्ह कमेंट करायच्या आहेत त्यांनी सुद्धा करा. पण मी चुकीचं बोलते म्हणजे कितपर्यंत हद्द जावी ही, कितपर्यंत बोलण्याची पण काहीतरी स्वतःला पण लाज वाटली पाहिजे आपण कोणाला काय कमेंट करतोय ते. तर ह्याच्यावर आता तुला काय कमेंट करायच्यात अस्मिता खास तुझ्यासाठी, तर त्या तू रिप्लाय कर. तर सकाळीच मी हा व्लॉग अपलोड करणार होती, पण मी उठल्या उठल्या फोन बघितला तर कमेंट डिलीट झालेल्या होत्या. तर तू अकाउंट तुझं फेकच आहे आणि तू पण फेक आहेस. जर तू एवढी खोटेपणा करतेस, माझ्या बाबतीतच असो, माझ्या बाबतीत तर करतेस म्हणूनच अशा कमेंट केल्यास, पण जर तू खरी होतीस तर मग त्या कमेंट तशाच ठेवायला हव्या होत्यास, डिलीट कशाला केल्यास? तर म्हणूनच मला असं वाटलं की ह्याच व्लॉगला हा व्हिडिओ अटॅच करावा, म्हणून मी तो व्लॉग अपलोड केला नाही, कारण टाइमसुद्धा मिळाला नाही. म्हणून मग म्हटलं आता त्यालाच अटॅच करून ही व्हिडिओ टाकते. तर बघा गाईज, ही किती खालच्या थराला जाणारी बाई आहे. म्हणजे जर तू कमेंट केल्या होत्यास तर तू ठेवायच्या होत्यास, तू खरी होतीस तर. तू खोटारडी होतीस म्हणून त्या कमेंट डिलीट केल्यास. पण तुम्ही खूप चांगले माझे सबस्क्रायबर मला भेटलेले आहेत, खूप छान सगळ्यांनी मला पॉझिटिव्ह कमेंट केलेले आहेत. तर मला असाच सपोर्ट करत राहा आणि तुमचं पण काय मत आहे ह्या बाईबद्दल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you, bye. असाच सपोर्ट करत राहा.